एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. भाकावी करुणा भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. तुका म्हणे मज आठवा, मूळ लवकरी पाठवा, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, समचरण सरोजम सांद्रणीला उदागम, जगन निहित पाणी मंडन मंडनानान, तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम, सदय धवलहासं चलम चिंतयामी. महायोग पीठे तटे भीमरथ्यान वरम पुंडरीकाय धातु मुनींद्र हे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या.
त्यांच्या कृपा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. रामकृष्ण तथा आवडीने भाऊ वैशी बोलती, नामे शंकरो शंकरा सदा समकरा निशंक दे सन्मती. पुण्यश्लोकची खरा वारकरी संप्रदायाचा खरा अर्थ येऊ शोभतो, ऐशा संतवरा सदा शुभ करा करा वंदितो मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या जेने पंढरी सारिकाच्या आपला धामगाव केला, वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडिला, जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, त्या श्री संत सद्गुरु मानकोजी चरणी साष्टांग मी घातीला. विठ्ठला विठ्ठला.
वरदा हरी विठ्ठल तारा.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, देवा संगा नमस्कार. प्रस्तुताच्या कीर्तन रूपे सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता प्राप्त असणारा अभंग निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून तुकाराम महाराज एका सामान्य माणसाची, एका सामान्य जीवाची भूमिका घेऊन संतांकडे करत असलेली प्रार्थना तुकाराम महाराज अभंगातून व्यक्त करतात. विठ्ठला विठ्ठला.
सेवेला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं आवश्यक आहे. कैलासवासी इंदिराबाई विश्वनाथ देवकते यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं त्यांच्या देवकते परिवाराच्या माध्यमातून आपल्या आईचा शेवट गोड व्हावा या हेतूने केलेले कीर्तनाचं गोड असं नियोजन. मी नेहमी सांगत असतो बघा, माणसाचा शेवट कशानं गोड होतो? फक्त भगवंताच्या नामस्मरणानं शेवट गोड होतो. म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागलं, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.
गोड
भगवंताशिवाय आपला शेवट गोड होत नाही. मग त्याच न्यायानं आपल्या आईचा शेवट गोड व्हावा या हेतूने केलेले कीर्तनाचं गोड असं नियोजन. आणि त्याच निमित्तानं माझ्याकडे आले कीर्तनाची सेवा. विठ्ठला विठ्ठला. अगदी थोडक्या वेळेमध्ये या अभंगाचा आपल्यासमोर विचार मी आपल्यासमोर मांडणार आहे. या अभंगाचा विचार करत असताना ते तुकोबाराय कोण हे जर आपण पाहायला लागलो, एखाद्याला विचारलं तुकाराम महाराज, तुकाराम महाराज कुणाला म्हणायचं? रोज आपण आरती म्हणतो बघा, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले. हे जे वेदांतातलं ब्रह्म आहे ते ब्रह्म म्हणजे काय? ते ब्रह्म म्हणजे तुकाराम महाराज आहे. म्हणजे तुकोबारायांचा आपण गाथा वाचायला लागलो तर तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये चार हजार अभंग आहेत. तर ते चार हजार अभंग नसून तर तुकोबारायांच्या जीवनातल्या चार हजार घटना घडल्या आणि तुकोबारायांच्या जीवनात एखादी घटना घडली की त्या घटनेवरती आधारित तुकोबाराय अभंग लिहायचे. बघा तुम्ही तुकोबारायांचे किती आपल्याला प्रमाण पाहायला भेटतात. अहो संतांची, वेगवेगळ्या संतांची अशी विरुद्ध प्रमाण पाहायला भेटतात, पण एका तुकोबारायांची प्रमाण आपल्याला विरुद्ध पाहायला भेटतात. बघा तुम्ही, अहो मला सांगा, तुकाराम महाराज सांगतात दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे ओढ, याचा अर्थ काय? तुकाराम महाराज सांगतात, देवा रात्रंदिवस मी तुझं भजन करेन, दिनरजनी हाची धंदा, धंदा याचा अर्थ काम, देवा तुझ्या भजनाशिवाय मला दुसरं काहीच काम नाही म्हटले, अखंड तुझं भजन करेन असं तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात. आणि दुसऱ्या ठिकाणी तुकार तुकाराम महाराज सांगतात, मितवा नाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी तुझं मी आठविले नाही कधी, वाची कृपानिधी माई बापा. किती गंमत आहे बघा. एके ठिकाणी तुकोबाराय सांगतात तुझं रात्रंदिवस भजन करेन, आणि एके ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात तुझं मी नाव सुद्धा घेतलं. मला सांगा, हे दोन तुकाराम महाराज म्हणायचे का एका तुकाराम महाराज म्हणजे दोन विषय म्हणायचे? मी नेहमी सांगत असतो बघा, तुकाराम महाराज एकच आहेत, पण तुकाराम महाराज बोलत असताना कधी पामराच्या भूमिकेतून बोलतायत, तुकाराम महाराज कधी मुमुक्षूच्या भूमिकेतून बोलतायत, आणि तुकाराम महाराज कधी मुक्ताच्या भूमिकेतून बोलतायत. विठ्ठला विठ्ठला.
तुकाराम महाराजांनी त्या जनाचे तीन प्रकार केले, प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. तीन प्रकार सांगितले. एक पामर आहे, दुसरा मुमुक्षु आहे आणि तिसरा मुक्त आहे. आता पामर कशाला म्हणायचं, मुमुक्षु कशाला म्हणायचं, मुक्त कशाला, सोपं सांगतो आपल्याला, ऐका. पामर कशाला म्हणायचं? ज्याला पाप काय पुण्य काय कळत नाही त्याला म्हणायचं पामर. ज्याला पाप पुण्य कळत नाही त्याला म्हणायचं पामर. आता दुसरा मुद्दा ऐका, मुमुक्षु कुणाला म्हणायचं? ज्याला पाप पुण्य कळतं त्याला म्हणायचं मुमुक्षु. आणि मुक्त कुणाला म्हणायचं? ज्याला पाप पुण्याचा संबंधच राहिला नाही त्याला म्हणायचं मुक्त. ते आणखी सोपं आपल्याला पटवून देतो. ज्याला पाप पुण्य कळत नाही, हे हे केल्यानंतर पाप लागेल, हे केल्यानंतर पुण्य लागेल, पाप पुण्य ज्याला कळत नाही त्याला पामर म्हणायचं. पाप पुण्य ज्याला कळतं, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे चांगलं वाईट ज्याला कळतं त्याला म्हणायचं मुमुक्षु.